जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एक दिवाळीची मेगा ऑफर आणलेली आहे. आजपर्यंतची मी सर्वात मोठी ऑफर आणलेली आहे RTO AMVIच्या बॅचवर. तुम्हाला सर्वांना माहिती आहे RTO AMVIची बॅच जी आहे ती आपली स्टार्ट झालेली आहे. एकदम बेसिक पासून तर हाय लेवल पर्यंत जिथं सर्व क्रिस्टल क्लिअर करून दिला आहे मी. आणि या बॅचमध्ये आपण आज मेगा ऑफर आणलेली आहे. आजपर्यंतची सर्वात कमी ऑफर आहे, सर्वात कमी प्राइस करून ठेवलेली आहे. तुम्हाला पहिले ऑफर दाखवतो आणि या बॅचमध्ये काय काय असणार आहे विथ मराठी आणि इंग्लिश बोथ लँग्वेजमध्ये. आणि ऑफरची प्राइस बघून घ्या. बरेच जण म्हणत होते थोडी प्राइस हाय झालेली आहे, तर ह्या प्राइसमध्ये आपण बघा हा पूर्ण कोर्स जो आहे जो 10,000 रुपयाचा होता तो आपण कमी केला होता, ऍक्च्युअल मध्ये 5 केला होता आणि याची प्राइस आता झालेली आहे 3499 रुपीज ओनली फक्त. तर हे लास्ट प्राइस आहे. हे प्राइस येणाऱ्या सोमवारपर्यंत लक्षात आहे, म्हणजे 7 ते 8 दिवस तुमच्याकडे आहे. तुम्ही 4999 3499 रुपयाला हे काय घेऊ शकता, बॅच घेऊ शकता. हा पेपरची व्हॅलिडिटी किती राहणार आहे म्हणजे ह्या बॅचची, तर पेपर पर्यंत लक्षात घ्या, जोपर्यंत आपला पेपर राहणार आहे या पेपर पर्यंत आपण याची पूर्ण व्हॅलिडिटी देणार आहे. पेपर झाल्यानंतर हे बॅच तुमची संपणार आहे. तर हा कोर्स म्हणजे लाईफ टाईम कोर्स आपण याला म्हणू शकतो. हा कोर्स आपण लॉन्च करत आहे 3499 ओनली. फक्त हे 7 दिवस तुमच्याकडे आहे, जेवढा लवकर होईल तेवढा लवकर घेऊन घ्यायचं आहे. या याच्यामध्ये बघा तुम्हाला आपली जे ऍप आहे त्या ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोरमध्ये जाऊन मिळाल्यानंतर आपलं हे ओपन होईल. मोबाईलमध्ये थोडा वेगळा प्रकारचा असू शकते. तिथे स्टोअर सेक्शन येईल. स्टोअर सेक्शनमध्ये तुम्हाला AMVI RTO आरंभ बॅच 2025 दिसेल. यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कंटेंट नावाचा फोल्डर दिसेल. कंटेंटमध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला मी दाखवून देतो कशा प्रकारचे व्हिडिओ असणार आहे. पूर्व परीक्षेची पूर्ण बॅच असणार आहे. यामध्ये बघा पेपर कसेच लॉजिकने सॉल्व्ह करावा जो की ग्रुप सी मध्ये येतो. यामध्ये जॉग्राफीचे 99 व्हिडिओ आहे बघा, इंडियन कॉन्स्टिट्यूशनचे व्हिडिओ आहे. याच्यामध्ये समजा तुम्ही गेले त्याच्यामध्ये तुम्हाला पॉलिटीचे लाईव्ह क्लास जे झालेले आहे ते सर्व दिसणार. बघा क्लास 1 घटना निर्मिती, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 असे सर्व संघराज्य हे सर्व आपण डिटेलमध्ये घेतलेलं आहे. इव्हन टेस्ट सिरीज पण क्लासच्या ज्या होतात ते इथं आपण एक्सप्लेन केलेले आहे. तुम्ही हे व्हिडिओ सुद्धा बघू शकता. सोबत सोबत जे आपली PDF आहे, बरेच जण PDF म्हणत होते, आपण सर्व सर्व जे PDF आहे ते सुद्धा बोथ लँग्वेजमध्ये आता अवेलेबल करून देत आहे. आणि जवळपास आपले आता 2-3 सब्जेक्ट सुटले आहेत, त्याच्या सर्व PDF तुमच्या मिळून देईल एक्झाम पर्यंत. तर बघा या PDF तुम्हाला मिळणार. जसं प्रस्तावनाची PDF मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. हे व्हिडिओ तुम्ही 2-3 फ्रीमध्ये बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बघा इथे राज्यघटना म्हणजे काय, मराठीमध्ये पुन्हा इंग्लिशमध्ये राज्यघटनेचं काय आहे, हे सर्व तुम्हाला PDF जे आहे त्या अशा प्रकारच्या PDF provide केल्या जात आहे. या बाहेर तुम्हाला एकही प्रश्न येणार नाही. त्यामध्ये बघा आणखी एक याच्यामध्ये आपण एक देत आहे, हे फक्त या बॅच वाल्यांनाच मिळणार आहे. त्यामध्ये बघा चार्ट आपण प्रोव्हाइड केलेला आहे. हे चार्ट इतके जोरदार आहे की जेव्हा तुमचा सर्व सिलेबस कंप्लीट होऊन जाईल त्यानंतर तुम्ही फक्त हे चार्ट एक्झामच्या दिवशी करून जायचे आहे. एवढे तुम्ही चार्ट केले, जसं पॉलिटिक्सचा विधिमंडळाचा चार्ट आहे, मी तुम्हाला एक ओपन करून दाखवतो. बघा विधिमंडळाचा चार्ट आहे, यामध्ये राज्यपाल, त्यानंतर त्यांच्याबद्दलची माहिती इंग्लिश मराठीमध्ये, सभागृह, म्हणजे राज्यपालांची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे, आपण काहीच सोडलेलं नाहीये. तर अशा प्रकारचे हे चार्ट आपण तुम्हाला दिलाय, म्हणजे हे क्विक रिव्हिजनसाठी चार्ट आहे आणि बोथ लँग्वेज मधले चार्ट आहे.
तर विधानसभेची घटनात्मक रचना याच्यावरचे हे चार्ट आहे, सर्व कलमा. पण हे तुम्हाला केव्हा समजणार, जेव्हा तुमचा संपूर्ण सिलेबस जो आहे तो कव्हर झाल्यानंतर तुम्ही हे चार्टच फक्त तुम्हाला काय करायचे आहे, अभ्यासायचे आहे. तर असे आपण हे सर्व चार्ट दिले आहे, सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचा, महान्यायवादीचा, आणि हे सर्व चार्ट आपण अवेलेबल करून देणार आहे येत्या एका महिन्यामध्ये. तर बऱ्याच PDF आपण आता सर्व इथं आणलेले आहे. तर असे सर्व तुम्हाला पॉलिटी झालाय तुमचं, पॉलिटी नंतर बघा geography, polity, math reasoning, history, current, science, economics, हे सर्व विषयाचे तुम्हाला सर्व PDF plus video आणि विथ माझी मेंटॉरशिप तुम्हाला प्राप्त होणार आहे. हे बॅच ज्यांना घ्यायची आहे त्यांनी लक्षात ठेवा, मी पुन्हा सांगत आहे, 3499 हे शेवटची ऑफर आहे. 10,000 रुपयाची बॅच आपण एवढी प्राइस कमी करून टाकली आहे. शेवटचे 7 दिवस दिवाळी ऑफर आहे हा, त्यानंतर तुम्हाला हे प्राइस वाढून जाणार आणि त्यानंतर मी पुन्हा प्राइस कमी करणार नाही. आतापर्यंत मी पहिल्यांदाच एवढी प्राइस कमी केलेली आहे. तर यामध्ये लक्षात ठेवा, जे विद्यार्थी डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये राहणार माझ्यासोबत, ज्यांना कोणाला काही अडचण असेल तर मी माझा पर्सनल नंबर देत आहे तुम्हाला. हा माझा पर्सनल नंबर आहे 8412970693. आता दिवाळीला 3 दिवस मी सुट्ट्या दिलेल्या आहे बॅचला सर्व, तर तुम्ही मला बिंदास कॉल करा, मी तुम्हाला माझा टाइम देतो. काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, तुमचे काही प्रश्न असेल, एक्झाम रिलेटेड असेल किंवा बॅच संबंधी असेल तर सर्व मी कव्हर करून देतो हे सर्व सर्व. आणि या बॅचमधले व्हिडिओ तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता तुमच्या मोबाईलच्या ॲपमध्ये. हे बॅच तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर सुद्धा बघू शकता. ठीक आहे, या बॅचमध्ये तुम्हाला सर्व PDF download करता येतात, त्याच्या झेरॉक्स काढता येतात. हे संपूर्ण आपण या बॅचमध्ये केलेलं आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर मला तुम्ही विचारू शकता. हे बॅच फक्त लवकरात लवकर घेऊन घ्या, प्राइस वाढल्यानंतर नंतर हे प्राइस कमी होणार नाही, कारण की हे सर्वात कमी जेवढी माझ्याकडून होईल तेवढी कमी आपण प्राइस केलेली आहे. तर ही दिवाळीची मेगा ऑफर जे की AMVIच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास करण्यासाठी करण्यात आली आहे. जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.